नमस्कार, तर आज दिनांक 23 May 2025 रोजीचे ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. राज्यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव काय आहे ते बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. सध्या जर बघितलं तर जे आहे या आठवड्यामध्ये बाजारभाव कसे आहेत ते बघूयात. आजचे बाजारभाव काय आहे ते बघूयात. लातूरमध्ये जे आहे स्थानिक व्यापाऱ्यांकडे कमीत कमी 3900, सरासरी 4200, तर जास्तीत जास्त 4500 रुपये मार्केट आहे. उदगीरमध्ये कमीत कमी 3900, सरासरी 4100, तर जास्तीत जास्त 4500 रुपये मार्केट उदगीरमध्ये आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 3900, सरासरी 4000, तर जास्तीत जास्त 4300 रुपये मार्केट आहे. अहिल्यानगरमध्ये कमीत कमी 3800, सरासरी 4100, तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट आहे. यानंतर नाशिकमध्ये कमीत कमी 3800, सरासरी 4000, तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे. बाजारभाव कमीत कमी 6000 रुपये झाले पाहिजे. आणि सध्या जर बघितलं तर जे आवकसुद्धा मापात येत आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.